नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. चातुर्मास सुरू झालेला आहे. चातुर्मासाचे जे चार महिने असतात ते विविध व्रत वैकल्य करण्यासाठी, साधना उपासना करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानले जातात. आणि त्यातली त्यात या चातुर्मासाच्या चार महिन्यामध्ये जर आपण भगवान श्रीहरी श्री विष्णू यांच्या संबंधित काही सेवा केली तर त्याचे जे रिझल्ट आहेत ना ते आपल्याला खूप लवकर बघायला मिळतात. आणि जे आपण म्हणतो ना की अपेक्षेपेक्षा जास्त मिळणं, तर असे अनुभव सुद्धा तुम्हाला या दिवसामध्ये सेवा करताना येऊ शकतात. आपल्यापैकी बऱ्याच ज्या ताई आहेत त्या अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी विविध उपाय, सेवा, तोडगे करत असतात. किंवा तुमचा उद्योगधंदा, व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्याच्यामध्ये आपल्या मिस्टरांना, मुलांना किंवा तुम्हाला स्वतःला चांगली भरभराट बघायला मिळावी त्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा बऱ्याच जणांच्या बघा घरामध्ये कमावणारे भरपूर आहेत, पैसा पण सगळेजण व्यवस्थित कमावतात, पण तो पैसा घरामध्ये टिकत नाही, पैशाला पैसा लागत नाही, चार पैसे मागे पडत नाही, घरामध्ये भरभराट नाहीये. बरेच जण असे आहेत, ताई आहेत, दादा आहेत की वर्षानुवर्ष एका जागी प्रामाणिकपणे जॉब करतात, नोकरी करतात, पण त्यांचं प्रमोशन होत नाही किंवा जे जॉब करतात त्यापेक्षा चांगली जी ऑफर आहे, अपॉर्च्युनिटी जी आहे ती त्यांना मिळत नाही. तर पैशा संबंधित किंवा तुमच्यावर सतत कर्ज घेण्याची वेळ येत आहे, कर्ज फिटत नाहीये, बँकेचं असू द्यात किंवा तुम्ही कुठून घेतलेलं असू द्यात, तुमच्यावरचं कर्ज जे आहे ते काही केल्या फिटत नाहीये, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आपल्या घरातील कोणत्याही एका मंडळीने जरी ही सेवा केली तर त्याचा जो प्रभाव आहे, याचे जे लाभ आहेत ते आपल्या संपूर्ण कुटुंबियांना मिळणार आहेत. त्यामुळे आवर्जून या चातुर्मासाच्या चार महिन्यामध्ये संपूर्ण चार महिने केलं तर अतिशय उत्तम. पण ते शक्य नसेल तर जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून कंटिन्युटीमध्ये कमीत कमी एकवीस दिवस तरी तुम्ही या चातुर्मासामध्ये ही सेवा करा आणि याचे अनुभव घ्या. बघा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतील. आणि संकल्पयुक्त वगैरे जर तुम्हाला करायची नसेल, असंच पण तुम्ही दररोज जरी ही सेवा केली तरी सुद्धा याचे चांगले रिझल्ट आपल्याला आपल्या घरामध्ये होताना बघायला मिळतात. संकल्पयुक्त करायची असेल तर कमीत कमी एकवीस दिवसांचा संकल्प करा किंवा चातुर्मास संपेपर्यंत मी ही सेवा करेल असा संकल्प करा. आणि दररोज करायची असेल तर तुम्हाला ज्या दिवसापासून वाटेल त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. दररोज जर ही सेवा करायची असेल तर सकाळी देवपूजा झाल्यानंतर करायची आणि संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला करायची किंवा मध्यरात्री बारा वाजता ही सेवा जर आपण केली तर अतिशय उत्तम. दररोज जर तुम्हाला शक्य झालं तर हे तीन टाइम, सकाळ, दुपार म्हणजे सकाळ, संध्याकाळ आणि रात्र, मध्यरात्र, ह्या तीन वेळा आपण ही सेवा करायची आहे. पण प्रत्येकाला हे तीन टाइम सेवा करायला जमेल असं नाहीच आहे. मग या तिन्हीपैकी तुम्हाला दररोज कोणता टायमिंग फॉलो करणं होईल, सकाळी शक्य होईल का संपूर्ण चार महिने सकाळी करा, संध्याकाळी दिवे लागणीला शक्य होत असेल तर त्यावेळेला करा किंवा मध्यरात्री बारा वाजता तुम्हाला सेवा करणं शक्य होत असेल. बरेचसे दादा असे असतात, ताई असे असतात की दिवसभर ऑफिसला वगैरे जाऊन येतात, मग अशांसाठी मध्यरात्री बाराची जी सेवा आहे ती अतिशय उत्तम आहे, तर तुम्ही करू शकता. आता मध्यरात्री बारा वाजता एकवीस वेळाच व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं का, तर असं काही नाही. यथाशक्ती तुम्हाला जो भाव येतो, तुमच्या आतून तुमचं अंतकरण जे तुम्हाला सांगतं तेवढ्या वेळा तुम्ही जो आहे हे पूर्ण चातुर्मास दररोज व्यंकटेश स्तोत्र म्हणण्याचा प्रयत्न करा. व्यंकटेश स्तोत्र कोणतं म्हणायचं, संस्कृत म्हणू शकता. संस्कृत व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते फक्त पंधरा ओव्यांचं आहे आणि याच्यासाठी खूप काही जास्त वेळ लागत नाही. शेवटी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे बघा की पाच, तुम्ही किती जरी स्लो वाचलं, कसं जरी वाचलं ना, पाच मिनिटांमध्ये तुमचं एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून होईल. आता तुम्हाला जर संस्कृत येत नसेल, अवघड वाटत असेल तर तुम्ही मराठी व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. संस्कृत म्हणा किंवा मराठी म्हणा, दोघांचाही प्रभाव तेवढाच आहे. ही कमेंट येते म्हणून सांगते. मी पर्सनली आमच्या घरामध्ये आम्ही सर्वजण संस्कृत व्यंकटेश स्तोत्र म्हणतो. आमच्याकडे बारा महिने घरातील कोणी ना कोणी ही जी सेवा आहे ही सेवा करत असतं, कारण आमचे कुलदैवत जे आहेत ते तिरुपती बालाजी आहेत, त्याच्यामुळे बारा महिने आमच्याकडे ही सेवा जी आहे ती चालू असतेच असते आणि या सेवेचे तुम्हाला खूप चांगले प्रभाव सुद्धा बघायला मिळतील. म्हणून परत परत सांगते की आवर्जून तुम्ही ही जी सेवा आहे ना ती करा. आता ही सेवा कशी करायची आहे, जर तुम्ही सकाळी करणार आहात तर सकाळी काय करायचं, देवपूजा झाली की आपण diva वगैरे धूप अगरबत्ती लावलेलंच असतं, तर तुम्ही यथाशक्ती मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा आणि एकवीस वेळा जर म्हटलं तर अतिशय उत्तम व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. आणि त्यानंतर तुमच्या मिस्टरांसाठी, मुलासाठी किंवा घराच्या भरभराटीसाठी जी काही तुम्हाला प्रार्थना करायची आहे ती प्रार्थना करायची आणि नमस्कार करून आसन सोडायचं. काहीतरी गोडाचा नैवेद्य देवांना आपल्याला दाखवायचा आहे. सेम संध्याकाळी दिवे लागणीला याच पद्धतीने diva लावल्यानंतर ही सेवा करायची आहे आणि मध्यरात्री बारा वाजता करणार असाल तर सेम याच पद्धतीने तुम्ही diva, अगरबत्ती, धूप लावायची आहे, आसन घ्यायचं आहे आणि जेवढा वेळा तुम्हाला शक्य आहे तेवढ्या वेळेला तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. मध्यरात्री बारा वाजता सुद्धा, मध्यरात्री बारा वाजता एकवीस दिवसांचा जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करणार असाल, संकल्प करणार असाल, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूजा मांडणी याची करू शकता. ती कशी करायची, एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरायचा. तुमच्याकडे तिरुपती बालाजींचा फोटो असेल तर तो ठेवू शकता, मूर्ती असेल तर ती ठेवू शकता, भगवान विष्णूंचा फोटो असेल तर तो ठेवला तरी चालेल, किंवा तुमच्याकडे सत्यनारायण भगवानांचा फोटो असेल तर तो ठेवला तरी सुद्धा चालेल. एकवीस दिवस जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जागा असेल, घर मोठं असेल तर पूजा मांडणी तशीच राहू द्या आणि दररोज मग सेवा करताना मध्यरात्री बारा वाजता तिथे diva लावायचा, धूप अगरबत्ती लावायची, आसन घेऊन बसायचं आणि ही सेवा करायची आहे.
तुम्ही कितीही वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा, एक वेळा म्हणा, पाच वेळा म्हणा, सात वेळा किंवा एकवीस वेळा तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणताय तर व्यंकटेश स्तोत्र जेवढ्या वेळा तुम्ही म्हणणार आहात तेवढं म्हणून होईपर्यंत तुम्हाला मध्ये उठायचं नाहीये, कोणाशीही बोलायचं नाहीये. आणि एकवीस दिवसांची जेव्हा तुम्ही सेवा करत असता तर मध्यरात्री बारा वाजता तुम्हाला साडे अकरा वाजता वगैरे तुम्हाला स्नान वगैरे करायचं आहे आणि आंघोळ करून मध्यरात्री बारा वाजता जिथे तुम्ही पूजा मांडणी केली आहे तिथे बसायचं आणि एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर काहीतरी गोडाचा, साखरेचा वगैरे नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि त्यानंतर आपलं आसन सोडायचं आहे. आणि जर तुम्ही दिवसभर करणार असाल तर स्नान वगैरे करून आपण आपली सकाळी आंघोळ केलेली असतेच, त्याच्यानंतर आपण हे करू शकतो. आणि तुमच्या घरामध्ये जर पूजा मांडणी वगैरे करायला जागा नसेल एकवीस दिवसांच्या सेवेसाठी तर रोज आपलं दररोज देवासमोर दिवा लावायचा आणि मध्यरात्री बारा वाजता देवघरासमोरच तुम्हाला आसन घेऊन या सेवेला बसायचं आहे. आता एकवीस दिवसांची संकल्पयुक्त सेवा करत असाल तर मांसाहार वर्ज्य करायचा आहे. बाकी तुम्ही मद्यपान, कोणाला म्हणजे ओरडणं वगैरे या गोष्टी सुद्धा, ते आपण म्हणतो ना की लोह मद मत्सर, लोभ मद मत्सर, तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत. आणि ब्रह्मचर्याचा जर इथे हा प्रश्न येईलच की ताई ब्रह्मचर्याचं कसं, तुम्ही जर ब्रह्मचर्य पाळलं तर अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं, तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच आहात. पण हे शक्य नसेल, कारण मी जर म्हटलं की एकवीस दिवस तुम्ही ब्रह्मचर्य पाळाच तर बऱ्याच जणांची इच्छा असूनही ते सेवा करणार नाहीत. तुम्ही पाळलं तर अतिशय उत्तम आणि बाकी नसेल तर मग तो तुमचा प्रश्न आहे, तुम्ही हे करू शकता. पण सेवा मात्र जी आहे ती आवर्जून करा. एकवीस दिवसांची तुम्हाला हे ब्रह्मचर्य वगैरे पाळणं होत नसेल तर दररोज करा. दररोज संकल्प न करता जर आपण वाचत असू तर मग आपल्याला कोणता नियम वगैरे पाळण्याची गरज नाहीये. फक्त एवढंच की नॉनव्हेज खाल्ल्यानंतर कोणतीही सेवा वगैरे ती करत जाऊ नका. नॉनव्हेज खायच्या अगोदर ज्या काही सेवा पूजापाठ आहे ते करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपण खाऊ शकतो. आणि संकल्प न करता सुद्धा तुम्हाला दररोज एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. व्यंकटेश स्तोत्राचं जर पुस्तक असेल, पुस्तकामध्ये म्हणून जर रोज आपण हे म्हटलं त्याच्यामध्ये बघून तर अतिशय उत्तम, कारण मग रोज आपल्याला त्या पोथीची पुस्तकाची पूजा करता येते, धूप दीप त्याला ओवाळता येतो. पण ते शक्य नसेल, जोपर्यंत पुस्तक तुमच्या तुम्हाला आणणं होत नाही तोपर्यंत तुम्ही गुगलवर टाका व्यंकटेश स्तोत्र संस्कृत किंवा व्यंकटेश स्तोत्र मराठी, तुम्हाला ते मिळून जाईल. त्याच्यावरून प्रिंट काढून तुम्ही ही जी सेवा आहे ती करू शकता. आणि तुम्ही कशासाठी, कर्जमुक्तीसाठी करतोय, कशासाठी करतोय हे बोला. आणि दररोज जर शक्य झालं तर सेवा सुरू करण्यापूर्वी भगवान विष्णूंना एक तुळशीपत्र अर्पण करा. अकरा वेळा ओम नमो व्यंकटेशाय, ओम नमो व्यंकटेशाय हा मंत्र म्हणा आणि त्याच्यानंतर आपलं जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते म्हणायला सुरुवात करा. किंवा रोज अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र म्हणायला सुरुवात करायची. आणि आवर्जून व्यंकटेश स्तोत्र म्हणून झाल्यानंतर एकवीस वेळा जर तुम्ही म्हटलं तर ते म्हणून झाल्यानंतर काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि आरती आवर्जून करायची आहे. श्री स्वामी समर्थ.